हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि तन्मय आरोही आता स्कूलमधून आलेत, व्लॉगला आता सुरुवात केली आहे.
हे असं केलं, हे तन्मय केलं,
काल थोडंसं डोकं वगैरे दुखत होतं, त्याच्यामुळे काल मी व्लॉग वगैरे काही बनवलं नाही, कारण आज पण तब्येत थोडीशी बरी नाही आहे, थोडीशी आहे पण बरी नाही.
असं केलं तुम्हाला ना हे ह्याला चिटकतं.
काल एवढं डोकं दुखत होतं, सकाळी झोपेतून उठल्यापासून जे डोकं दुखत होतं ते रात्री झोपेपर्यंत डोकं दुखत होतं. आणि माझी एक सवय की मी गोळी खात नाही, तर मी काल गोळी खाल्ली नाही, त्याच्यामुळे ते डोकं काय राहिलंच नाही. शेवटी मला रात्री झोपताना गोळी खावी लागली, मग त्याच्यानंतर डोकं राहिलं दुखायचं. तर आता तन्मय आणि आरोही आत्ताच आले शाळेतून, थोडा वेळ झाला तर शाळेतून आले जात नाही, आता लगेच ट्युशनला जाणार. ते एवढे बिझी झाले तर तन्मय आणि आरोही. सकाळी सकाळी उठलं की थोडंसं आवरेपर्यंत वगैरे शाळेचा टाईम होतं, बारा वाजता शाळेत जातात आणि बारा वाजता मग शाळेत गेल्याच्या नंतर मग आत्ता येतात ते सहा सव्वा सहा वाजता त्यांना यायला, सव्वा सहा कधी कधी साडेसहा पण वाजतात.
तन्मय दे ना पेन्सिल, मी देते.
आणि आले की लगेच मग ट्युशनला जातात. तर आता बघा, आता आले, थोडा वेळ झालं, चपाती भाजी खाल्ली आणि आता लगेच निघाले ट्युशनला. होय, कंटाळा आला का? कंटाळा आला तरी ट्युशनला जायचंच आहे, माहीत आहे ना.
सांगा काय दिसायले तुम्हाला?
काय दिसायले हे त्यांना, काय दिसायले?
बोट.
हां, तर ही बोट तन्मयने स्कूलमध्ये बनवली, आज क्राफ्ट होता तन्मयचं.
बस एकच मॅडमने बोलून दिले,
मॅडमने बनवले की तू बनवले?
मी एकच मॅडमने बनवलं.
हां, मग तुला नाही येत? हां,
हा
काय तुला नाही येत?
येते दे माझी थांब ना मम्मा, नाही
शाळेमध्ये आज क्राफ्ट होतं, त्याच्यामुळे ह्या टपामध्ये कपडे म्हणजे सुक सुकले थोडेफार, बेडशीट वगैरे आहेत ते आता म्हटलं रात्री टाकते, इथं टाकले होते पण ते अंधारच होतं पूर्ण, असं याच्यामध्ये ग्रिलमध्ये टाकलं, त्याच्यामुळे काढून ठेवले टपात.
थांब ना. ए मम्मा, ए
तर दे ना तिला पेन्सिल दोन मिनटं.
माझी
हां, मग तुझीच आहे, दोन मिनटं दे ना, दोन मिनिट मिनटं मागायली तर.
ती देते का मला कधी?
हां
तिची ती देते का मला कधी?
काय
तिची मला देते का कधी?
देते की रे. तन्मय आरो तन्मयने आज बोट बनवली आणि आरोहीने बनवले, काय बनवले?
रॅबिट.
रॅबिट बनवले. तर हे सगळं स्कूलमध्ये शिकवलं त्यांना, आज क्राफ्ट होतं ना आज, मग ते शिकवतात क्राफ्टमध्ये
हे काय इथे
हे सगळं है ना.
आणि तुम्हाला एक सरप्राईज
हां, हे तनिष्का झोपली आहे, तिला उठवते आता, ट्युशनला जायचं, कारण हे बघा आता अंधार पडेल आणि सात वाजायला आलेत, सात वाजता ट्युशन असते, तर तिला सोडायचं ट्युशनला मला.
सरप्राईज
सब काय सरपाय सरप्राईज
सरप्राईज. आम्ही माहितीये का क्राफ्ट झाला ना ह्याच्यात
सरप्राईज.
सरप्राईज
ठेवतो आम्ही, ह्याच्यात क्राफ्ट झाला ना टीचर.
झालं हे.
मम्मा मम्मा कोणचं हँडरायटिंग मोठं नाही सांग, हँडरायटिंग मोठं नाही सांग ना ते.
छान छान. हम्म हे छान आहे,
हे
हे पण छान आहे,
हे का क्राफ्ट झाला ना मी ह्याच्यात ठेवतो.
दोन्ही पण छान. हा,
हा अ, मम्मा, आता मी जॅम पर्यंत आहे ना, आता ते पो- हे के पर्यंत, पुन्हा इथपर्यंत अजून शिकवणार, पुन्हा झालं, पुन्हा अजून झॅड पर्यंत शिकवणार.
हम्म. हम्म. हां, ठीक आहे, ठीक आहे.
हो, परत ह्याच्यात शिक.
आज ना कॉफी प्यायचं मन, म्हणजे कॉफी पि प्यावीशी वाटते. तर आता कॉफी घरामध्ये नाही आहे, आता खाली जाणार आहे तन्मयला तनिष्काला सोडायला, त्यावेळी मग मी कॉफी घेऊन येईल आणि कॉफी पेल, कारण तब्येतच जरा ना बरी नसल्यासारखंच वाटायला लागलं कालपासून तर. आणि आज पण थोडंसं असं म्हणजे आरामच केला मी, त्याच्यामुळे आत्ता ब्लॉगला सुरुवात केली. खूप आराम केला आज पण. आणि तनिष्का दुपारी दोन वाजता आली, त्याच्यानंतर मग थोडेसे भांडे वगैरे होते ते घासले आणि जे झोपले होते ना मी ते आत्ता थोड्या वेळ यांना आणायला, तन्मयला आरोहीला आणायला जायला मी उठले आणि त्यांना घेऊन आले. तर मग मी जायच्या अगोदरच बस आले होते, मी झोपले होते, मला लक्षात पण नाही की बाबा बस कधी आली होती. मी बघते, डोळे उघडले बघते तर टाईम झाला होता बसचा. मग परत मी गेले, तोपर्यंत बस आली होती, हे खाली उतरले होते आणि यायले होते इकडे, तर तोपर्यंत मी पोहोचले तिकडे. असं झालं. आणि हे कपडे इस्त्रीचे आहेत ना, तर ते ठेवायचे आहेत, अजून मी ठेवलेले नाही, ते काल कपडे आलेले आहेत. तर अजून आता लॉन्ड्री बॅगमध्ये ठेवते हे इस्त्रीचे कपडे. पोरांनी शाळेतून आलेत तर तसेच कपडे टाकलेत तिकडे. पण कपडे घड्या घालून वगैरे ठेवायचे, हे कपडे सुकायला टाकायचे आहेत, वाळायला टपातले थोडेसे ओले ओले, जास्त नाहीत, फक्त बेडशीटच तेवढे, कारण दोन दोन बेडशीट काल काल धुतले होते तर इथं टाकले होते, मग ते काय वाळले नाहीत, कारण पाऊस चालू आहे, पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे कपडे वाळतच नाहीत. कपडे वाळायला एवढा प्रॉब्लेम, तरी मशीनला ड्रायरला लावलेलं असतात तरी ते कपडे वाळत नाहीत. तर आता ह्यांचं तिकडं काहीतरी चालू आहे. तनिष्काला उठवून आले मी, तरी पण ती उठलेली नाही आहे. तर चला तिला उठवते, कारण ट्युशनचा टाईम झाला. तर मग तेव्हा इकडं अंधार आहे आणि हे काय करत बसले तिकडं, काय चालू आहे? इकडे लाईट नाही लावली अजून, लाईट लावायची. उठली आहे तनिष्का पण, आणि भांडे जाते लावायचे आहेत, पण अगोदर सगळ्यात पहिलं कॉफी पिणार आहे, त्याच्यानंतर थोडंसं बरं वाटेल, मग परत भांडे वगैरे लावते. स्वयंपाकाचं वगैरे तर काय बघायलाच लागतं. तर तोंड वगैरे काय धुतलेलं नाही मी अजून, आता तोंड वगैरे धुते, जरा फ्रेश होते. त्याच्या तन्मय आणि आरोही चाललेले आहेत आता ट्युशनला. तर इकडे आरोही, इकडे तन्मय पण रेडी झालाय. चला इकडे पाणी टप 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 चालू आहे. मेकअप चला, हा चला चल आरू. तर आता मी झालेले आहे फ्रेश, जरा फ्रेश झाले तर बरं वाटायला लागले आणि थंडी लागायला लागली, त्याच्यामुळे पंखा बंद केलाय. आणि तनिष्का आहे घरी, तन्मय आणि आरोही येतील आता ट्युशनवरून, कारण त्यांना आता बराच टाइम झाला आणि ट्युशन सुटायचा टाइम पण झालाय. तनिष्का आहे इकडे. तर काल तब्येत बरोबर नसल्यामुळे कालचा ब्लॉग बनवू शकले नाही, तर उद्यापासून ब्लॉग मी कंटिन्यू करेल सकाळीपासून. म्हणजे सकाळी तसं तर मी पाच वाजता उठते, तिला टिफिन वगैरे द्यायला लागतो, त्याच्यामुळे उद्यापासून ते पण तुमच्यासोबत शेअर करेल पाच वाजल्यापासूनचं रुटीन. ठीक आहे. तर खरंच माझं काल किती डोकं दुखत होतं, खरंच दुखत होतं. जेव्हा गोळी खाल्ले तेव्हा जरा बरं वाटलं. त्याच्यानंतर आज कपडे वगैरे काय धुवायचे नाहीत, कारण कपडे कालच धुतले होते आणि एक दिवस सोडून मी कपडे धुते, त्याच्यामुळे कपडे धुवायचे नाहीत आता. फक्त स्वयंपाकाचं बघायचं आहे, ते पण भात वगैरे करायचं जरा, वरण भात वगैरे. तर ठीक आहे, आत्ताच हे तर तन्मय आले की मग परत आम्हाला जेवण वगैरे करायचं, त्याच्यानंतर मग बघूया. तर चला, हा छोटासा ब्लॉग मी इथेच थांबवते. तब्बेत बरोबर नसल्यामुळे आजचा हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.